मराठा आंदोलक मनोज जरांगेंची काल रात्री शिवसेना शिंदे गटातले प्रवक्ते योगेश केदार यांनी भेट घेतली. दोघांमध्ये अंतरवाली सराटीमध्ये रात्री मराठा आरक्षणावर तासभर चर्चा झाली. हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू करण्यात येण्याबाबत आणि मराठवाडा स्तरावर म्हणून जरांगेंच्या मागण्यांच्या अनुषंगानं सकारात्मक चर्चा झाल्याचं योगेश केदार यांनी म्हटलंय.
काल रात्री माननीय मनोजदादा जरांगे पाटलांची भेट अंतरवाली येथे झाली आणि एकंदरीत महाराष्ट्रातला हा प्रश्न सोडवायचा असेल, लवकरात लवकर सोडवायचा असेल तर मराठवाडा गॅझेटचा प्रश्न सुटणं अत्यंत आवश्यक आहे. कारण मराठवाड्यातल्याच मराठ्यांचा आता सध्या सगळ्यात मोठी ससेहोलपट सुरू आहे. मराठवाड्यातल्याच मराठा जीवाशी खेळत आज आरक्षणाच्या लढ्यात उभा आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत मी भेट घेऊन या संदर्भात मी त्यांनाही माहिती देणार आहे आणि यामध्ये कसा मार्ग काढता येईल, सरकार आणि आंदोलक या दोघांमध्ये समन्वय साधून मार्ग कसा काढता येईल या बाबतीत माझा येणाऱ्या काळात प्रयत्न असणार आहे.